जवळपास अत्यंत महत्त्वाची लढत होणार आहे. या लढतीमध्ये एकाइकडे बलाढ्य उमेदवार म्हणून नवनीत राणा यांच्याकडे पाहिले जाते, तर महाराष्ट्र विकास आघाडीचे उमेदवार काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती या अमरावती जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि त्यांचे उमेदवार काँग्रेसचे बळवंत वानखडे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचाराला लागलेले आहे. आपण भातकुली शहर हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. या शहरामध्ये काही भातकुली तालुक्यातील पदाधिकारी बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ निघालेले आहेत. तर नमस्कार, रिअल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काँग्रेसचे तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष माननीय रमेशजी बोरा साहेब आपल्यासोबत आणि अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे नानाभाऊ नागबोते साहेब आहेत.
मी तुम्हाला देतो. हा.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ चव्हाण साहेब आहेत. तालुका युवक शिवसेनेचे श्री भूत साहेब आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. भाऊ, रिअल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. कसं नियोजन केलं? बळवंत वानखडे साहेब आता या इकडे प्रचाराला येणार आहेत, कसं नियोजन केलं थोडंसं सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर रमेश बोरा. बळवंत भाऊ आमच्या या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांचं त्या भागामध्ये नियोजित दौरा अजून काही झालेला नाही. पंधरा तारीखला किंवा वेळ भेटायची आहे, वेळ भेटल्यानंतर आम्ही
शिवसेनेचे पदाधिकारी माननीय भूत साहेब आहेत. भूत साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. नियोजन कसं केलं या नियोजनाबद्दल?
इकडे पुष्कळ प्रोग्राम आहे.
नेहमी चर्चेत असणारे आणि एक डॅशिंग नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते नानाभाऊ नानवटे साहेब आहेत. शिवसेनेचे एक लढाऊ नेते म्हणून आहेत. भाऊ, बळवंत वानखडे यांच्यासाठी कसं नियोजन केलं त्याबद्दल
या संपूर्ण भातकुली तालुक्यामध्ये व अमरावती शहर, आपल्या भातकुली शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतरावजी वानखडे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने प्रत्येक गावामध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर आमच्या आघाडीतील सर्व पक्ष मिळून सर्वच पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्या भागातील प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि मतदाराचा कौल बघता संपूर्ण तालुक्यामध्ये महाविकास आघाडीमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि बळवंतभाऊ वानखडे यांचा विजय म्हणजेच पंजाचा विजय हा निश्चित या ठिकाणी झालेला आहे. या विषयाला कोणीही नाकारू शकत नाही, कारण या आपल्या देशामध्ये जी अराजकता नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून कायद्याची पायमल्ली आणि कायद्याचं कुठेही राज्य नसल्यामुळे सर्व लोक लोकांमध्ये रोष आहे, शेतकऱ्यांमध्ये रोष आहे, महिलांमध्ये रोष आहे, बेरोजगारांमध्ये रोष आहे आणि या रोषाचं प्रतिउत्तर या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे बळवंतभाऊ वानखडे यांच्या खासदारकीच्या माध्यमातून मतदान करून या ठिकाणी निश्चित लोक देणार आहे, एवढं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
अमरावतीची निवडणूक मुद्द्यावर होणार की कोणत्या कशा संदर्भात होणार आहे?
अमरावतीची निवडणूक मुद्द्यावर तर होणारच आहे, परंतु अमरावतीमध्ये जे या ठिकाणी झालेलं आहे आपण पाहतो की जे रुलिंग खासदार आहेत यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही, परंतु विकासाच्या बोमा मारून आणि जातीभेदाचं राजकारण करून या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये सुरू आहे. परंतु आपण जर भीषण परिस्थिती पाहिली असता अनेक रस्ते लोकांना जाण्यासाठी रस्ता नाही. आज काही ठिकाणी आता काल परवा गणोरी या गावाच्या जवळ एक बैल पाय मोडून रस्त्यावर त्याने पडला आणि त्या बैलाला आखरी दवाखान्यामध्ये न्यावं लागलं आणि अशी शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची मदत या ठिकाणी मिळाली नाही. म्हणून म्हणून आज या राज्यामध्ये असणारं सरकार आणि केंद्रामध्ये असणारं सरकार याच्याविषयी जनतेमध्ये प्रचंड रोष आहे आणि त्याच रोषाचा परिणाम म्हणून या ठिकाणी होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी बळवंतभाऊ वानखडे यांचा विजय होणार आहे, एवढं मी या ठिकाणी निश्चित सांगतो.
धन्यवाद. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी माननीय हरिभाऊ मौन साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये ज्यांचा प्रभाव आहे, ज्यांचं नाव आहे, ते हरिभाऊ मौन सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. भाऊ, काय सांगाल, कसं नियोजन केलं बळवंत वानखडे यांच्या?
सध्याच्या परिस्थितीत आम्ही या बूथवर जे मंडळी बसलो आहोत, तुम्ही इथं पाहता, काँग्रेसची मंडळी आहे, शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मंडळी आहे, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी आहे, महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्षांचे लोक येत आहेत आणि केंद्रीय पातळीवर इंडिया आघाडी म्हणून आम्ही जे लढत आहे, इंडिया आघाडीचे सुद्धा घटक पक्ष, विविध घटक पक्ष इथे हजर उपस्थित आहे. तीस तारखेला बळवंतरावजींचं नामांकन जेव्हा केलं, नामांकन पत्र दाखल केलं, हा आम्ही जिथे बसलो आहोत ही भातकुली नगरपंचायतची हद्द आहे आणि चौपन्न मतदान केंद्र म्हणजे नगरपंचायत आणि आसरा जिल्हा परिषद सर्कल असे चौपन्न मतदान केंद्र ही या भागात येतात आणि चौपन्न मतदान केंद्रांचं नियोजन करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी तीस तारखेपासून कामाला लागलो. आता आम्ही आज जे बसलो आहोत, हे जे आमचं आम्हाला आज परवानगी मिळाली काल आमच्या कार्यालयाची, हे आमचं या चौपन्न मतदान केंद्राचं मुख्य प्रचार कार्यालय असून इथून या चौपन्न मतदान केंद्राचं आमचं नियोजन चालणार आहे, त्यासाठीच आज आम्ही इथं बसलो आहोत. त्याचबरोबर बळवंतरावजी वानखडेंनी आम्हाला पंधरा तारीख दिलेली आहे. या पंधराही गावाची या पंधरा दिनांक पंधरा एप्रिलला सर्व मोठ्या गावामध्ये बळवंतरावजी स्वतः व्यक्तिशः मत मागणार आहेत. या प्रसंगी सांगायला आम्हाला आनंद वाटतो, गेल्या सहा महिन्यापासून बळवंतरावजी सक्रिय या भागात झाले. बळवंतरावजींचं महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जरी या महिन्यात जाहीर झाले असले तरी बळवंतरावजीचं काम सहा महिन्यापूर्वी सुरू झालं. गणोजा देवी ते रिगमोचन ही जी जनसंवाद यात्रा झाली होती तेव्हापासून बळवंतरावजींनी या भागात आपली उडबस वाढवली आणि या तीन प्रमुख पक्षांचे कार्यकर्ते इतकंच नव्हे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या भागात नेहमी संपर्कात असलेल्या प्रीतीताई बंड, माजी जिल्हाध्यक्ष सुनील खराटेजी, माजी आमदार धाने पाटीलजी, आघाडी म्हणून नुकतेच ज्यांनी या भागात काम चालू चालू केलं ते नितीनजी कदम, ही सगळी मंडळी आणि आम्ही स्थानिक, मग ते हरिभाऊ मोड असो, नानाभाऊ नागमोते असो, मनोहरराव बुध असो, डॉक्टर रमेश बोरा असो, बाबा पाटील असो, नरेंद्र ठाकूर असो, ही सर्व मंडळी म्हणजे रिपाईचे लहान लहान गट जी नवीन मंडळी आली, अनिल वर्धेपर्यंत असो, ही सर्व मंडळी ही प्रामुख्याने आणि सर्व समाजाची मंडळी ही नियोजनात स्वतःहून भाग घेऊन राहिली. आम्ही मोठी मंडळी नाममात्र आहोत आणि ही जी तरुणाची पिढी आहे, कारण मागच्या पंधरा वर्षात आणि पंधरा वर्षाची आमदारकी आणि पाच वर्षाची खासदारकी या यातील अर्ध्यापेक्षा जास्त मंडळी काही निवडणुकीत आम्ही त्यांच्यासोबत होतो, काही निवडणूक काही मंडळी सर्व निवडणुकीसोबत होतो. पण आम्हाला जो अनुभव आला आणि जनतेच्या मनात आम्ही जे पाहतो, मागच्या पाच वर्षात ज्या भूमिकेतून त्यांना निवडून दिलं, ज्यांनी निवडून दिलं, त्यांची तळपायाची आज आग मस्तकात गेली आहे. तुम्ही त्या पाच वर्षापूर्वी घेतलेली भूमिका आज त्याच्या उलट घेतलेली भूमिका याची तफावत. आणि नानाभाऊ नागमोतेने जे शब्द वापरले की अजिबात या भागात विकासापासून वंचित राहिला आहे, त्यामुळं स्वतःहून या युवकांनी इथे जे तुम्हाला युवक दिसत आहे यांनी प्रचार यंत्रणा आपल्या हातात घेतली आणि आम्ही नियोजनबद्ध दिनांक सव्वीसच्या निवडणुकीला समोर जाऊ आणि हमखासपणे महाविकास आघाडीचे उमेदवार ज्यांनी ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सभापती, आमदार तेही पस्तीस हजार मताधिक्यांनी एक एक वाटचाल केली आणि जो खरा एस सी संवर्गात येतो तो आमचा उमेदवार बळवंतराव वान बळवंतरावजी वानखडे लोकसभेमध्ये दाखल होणार याच्या मनात याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. धन्यवाद.
हो, एक एक बलाढ्य उमेदवार आपल्या समोर आहे आणि तुम्हाला काय आव्हान आहे का त्या बलाढ्य उमेदवाराचं? कारण की तुमचं नियोजन झालेलं आहे, परंतु तुम्हाला एक मोठं आव्हान या अमरावती लोकसभेत आहे, काय बद्दल या याबद्दल काय म्हणाल?
तुमचा प्रश्न अतिशय सुंदर आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. तुम्ही जो मोठा शब्द वापरला, तुम्हाला मी सांगू इच्छितो की धनशक्तीने जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर या देशाच्या या देशाच्या निवडणुका या उद्योगपतींनी जिंकल्या असत्या. एक वेळा तुम्ही निश्चितपणे मतदाराला भूलथापा देऊ शकता, वारंवार देऊ शकत नाही. आम्ही दोन हजार चौदा मध्ये पंधरा लाख खात्यात जमा करू, दोन कोटी रोजगार दरवर्षी देऊ, इतकंच नाही तर आमच्या शेतमालाला दीडपट हमीभाव देऊ. या तीन प्रलोभनाखाली या भारतातील जनतेने मोदीजींना सत्तेवर बसवलं. काय परिस्थिती आहे? भेटले पंधरा लाख, भेटल्या दरवर्षीच्या दोन लाख रोजगार आणि हमीभाव हमीभाव दीडपट्ट नाहीच, पण हमीभावापेक्षा कमी भावात, हमीभावापेक्षा चारशे ते पाचशे रुपयाच्या कमी भावात आम्हाला आमचं सोयाबीन, आम्हाला आमचा कापूस विकायला लागला. आणि ही चीडच या निवडणुकीत मतपेटीतून बाहेर येईल, एवढंच या प्रसंगी.
धन्यवाद भाऊ. हे आपण सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेतलेली आहे. बघत रहा रिअल न्यूज चॅनल, सबस्क्राईब.
करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद भाऊ. चहा घ्या आणि चहा बघा.
लाईव्ह होतो भाऊ.
हो हो लाईव्ह होता का? धन्यवाद. ठीक आहे.
मस्त कालच आलं मी आलो हे म्हटलं मी टेलिफोन केला होता.
लाईव्ह असते का ते?
लाईव्ह आहे ना माझ्यात, लाईव्ह आहे ते.
त्याच्या पुढे धीरज आणि मयूर, तुम्ही हुशार
हा.
अडीचशे सबस्क्रायबर झाले.
पोरा. इथं जे प्रमुख लोक बसले असते त्याची पटकन यादी आम्हाला देऊन द्या.
बोला चहा सांगून द्या चहा. हो, पाच सात चहा.
नाव प्रमुखांपैकी कोणाचं सुटलं नाही पाहिजे.